चविष्ट जेवणासाठी खास टिप्स. 1. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेच एखाद्या भांड्याच्या झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची सालं अलगद आणि पटकन निघून येतात. 2. मातीच्या मडक्यात दही लावल्यास पाणी शोषले जाऊन दही घट्ट लागते. 3. चांदीच्या वस्तूंना दाताच्या पावडरने पॉलिश करावे, यामुळे वस्तू नव्यासारख्या दिसतात. 4. बटाटे लवकर उकडले जावे यासाठी बटाट्यांची एका बाजूची साले काढून मग उकडायला लावावेत. 5. बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्यात तळाशी एखादी स्वच्छ वाटी अथवा ताटली ठेवावी, म्हणजे चमच्याने वरच्यावर ढवळले तरी वाटी आतल्याआत फिरत राहते आणि दूध तळाशी लागत नाही. 6. जास्तीचे आले आणले असल्यास कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता. 7. बिर्याणी अधिक स्वादिष्ट बनवायची असल्यास त्यात जास्त कांदा टाका आणि कांद्याला थोड्या टोमॅटोसोबत तेलामध्ये जास्त वेळा परतवून घ्या, यामुळे बिर्याणी अधिक स्वादिष्ट बनण्यास मदत होते. 8. कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो, तो जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ पण घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही. 9. कणिक मळताना ती परातीत किंवा ताटात न मळता कढई, मोठा बाऊल यात मळली तर मळायला सोपी जाते. 10. गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडल्या इडली पात्रातनं पटापट निघतात. 11. काही भाज्या उसळ आणि भात करताना तयार मसाले फोडणीत टाकले की चांगला स्वाद येतो. अशावेळी हे मसाले डायरेक्ट फोडणीत टाकले तर ते करपतात. त्याऐवजी एक चमचाभर तेलात थोडा मसाला घालून मग ते तेल फोडणीमध्ये घातले तर मसाले करपत नाही आणि मसाल्यांचा स्वादही पदार्थात चांगला उतरतो. 12. दूध उकळते वेळेस भांड्याच्या तळाला चिटकून राहते तर भांड्यामध्ये दूध टाकण्याअगोदर त्यात थोडं पाणी टाकून दूध टाका, यामुळे दूध चिकटणार नाही. 13. पदार्थ बनवताना दळलेल्या मसाल्यांचा रंग आणि स्वाद राखून ठेवण्यासाठी मसाल्यांना हळूवार आगीवर तळा. 14. कांदा कापायच्या आधी त्याला सोलून 2 भागामध्ये कापा आणि पाण्यामध्ये 10 मिनिटांसाठी भिजवा. असं केल्याने कांदा कापते वेळेस तुमच्या डोळ्यांमध्ये पाणी येणार नाही. 15. कोणताही पुलाव किंवा जिरा राईस जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तर तांदळाचे 1.5 पट पाणी घालावे आणि 2 शिट्ट्या कराव्यात. भात मोकळा आणि फडफडीत होतो. 16. पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा आणि अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ आणि कुरकुरीत होतो आणि तव्याला अजिबात चिटकत नाही. 17. कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान कुरकुरीत होतात. 18. इडल्या उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याप्रमाणे उपमा बनवावा. 19. ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे. वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे, ताक आंबट होत नाही. 20. छोले करण्यापूर्वी चणे रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी 4-5 वेळा तुरटी फिरवावी. सकाळी चणे काढून नेहमीप्रमाणे कुकरमध्ये शिजवावे, म्हणजे चणे चांगले मऊ होतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी वाटल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन उपयोगी टिप्ससाठी आई मला भूक लागल्यास सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.